तर मार्केटमध्ये दोन कन्सेप्ट सगळ्यात महत्त्वाचे असतात, ते म्हणजे open interest आणि दुसरी असते change in open interest. शिकायसाठी पाहू शकता change in open interest आणि open interest. तर ह्या open interest आणि चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये डिफरन्स काय आहे हा जर तुम्हाला समजला तर तुमचं निम्मं कन्फ्युजन इथेच तुमचं निघून जाईल. पण YouTubeवरती जर तुम्ही पाहिलं ना, YouTubeवरती तुम्हाला हा कोणीही तुम्हाला डिफरन्स सांगणार नाही नेमकं काय असतं आणि आपण कोणतीही गोष्ट पाहायला मिळाली. प्रत्येकजण तुम्हाला YouTubeवरती हा ओपन इंटरेस्टबद्दल सांगेन, इकडल्या साईडला ओपन इंटरेस्टबद्दल सांगेन, open interest सांगेन तुम्हाला म्हणेल की इथे सपोर्ट आहे आणि इथे रेजिस्टन्स आहे. पण असं नाही, मार्केटमध्ये हा जो open interest आहे आणि चेंज इन open interest काय आहे यांच्यामध्ये काहीतरी डिफरन्स आहे जो मार्केटमध्ये तुम्हाला समजला पाहिजे. मार्केटमध्ये ऑप्शन ट्रेडिंग करताना सर्वात महत्त्वाचं इंडिकेटर म्हणजे ते असेल ना तर ते असतं आपलं option chain. आणि हे option chain जे इंडिकेटर आहे मार्केटमध्ये खूप जास्त लोकांना माहीत नसतं की नेमकं ऑप्शन चेनचा वापर कशा प्रकारे करायचा. तर या ऑप्शन चेनचा ज्याला वापर प्रॉपरली करता येईल ना तो मार्केटमध्ये नक्कीच एक पैसा बनवू शकतो आणि याच्यामध्ये मार्केटमध्ये लॉंग टर्ममध्ये एक प्रॉफिटेबल ट्रेडर बनवू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सिम्पली हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर नक्कीच तुमचं कोणतेही कन्फ्युजन हे ऑप्शन चेनबद्दल मी सांगतो राहणार नाही. तर मंडळी चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर म्हणजे option chain का पाहायची हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. तर option chain पाहण्याचं सिम्पली रिझन असं असतं की मार्केटमध्ये जे बिग प्लेयर्स असतात ज्यांच्याकडे मार्केटमध्ये खूप मोठा हा पैसा असतो, तर हा पैसा कोणाकडे असतो, तर हा पैसा असतो मार्केटमध्ये जे बिग प्लेयर्स, त्याला आपण म्हणतो FIIs किंवा DIIs. हे FIIs आणि DIIs काय करतात, तर मार्केटमध्ये यांच्याकडे मोठा पैसा असल्यामुळे मार्केटमध्ये ते शक्यतो ऑप्शन सेलिंगचा निर्णय घेत असतात. तर हा ऑप्शन सेलिंगचा निर्णय घेतात आणि आपण जे असतो रिटेल ट्रेडर हे ऑप्शन बाईंग करत असतात. तर हे ऑप्शन बाईंग आणि ऑप्शन सेलिंग काय असते आपण प्रथमतः समजून घेऊया. तर मार्केटमध्ये जेव्हा एखादा प्रीमियम तुम्ही बाय करता की समजा कन्सिडर करा तुम्ही 23,050 या स्ट्राईक प्राईसवरती एक 58 रुपये आणि 65 पैशाचा प्रीमियम हा बाय केला, तर हा 58 रुपये 65 पैशाचा प्रीमियम हा तुम्ही बाय केला आहे आणि ही जी काही तो प्रीमियम बाय केला आहे त्याची एक्सपायरी आहे 23 जानेवारी. तर कन्सिडर करा की 23 जानेवारी जर एक्सपायरी असेल तर मार्केट जर या वेळेत जर 23,050च्या जर वरती राहिलं तरच हा प्रीमियम आपला हा वाढत असतो, अन्यथा जर मार्केट 23,050च्या वरती जर राहिलं नाही तर हा संपूर्ण संपूर्ण प्रीमियम आपल्याला हा झिरो झालेला पाहायला मिळतो. तर हा प्रीमियम नेमका कुठे जातो, तर तो जो प्रीमियम आहे 58.65 हा प्रीमियम जातो ऑप्शन सेलरकडे आणि ऑप्शन सेलरने हा प्रीमियम तुम्हाला विकत दिल्यामुळे हा प्रीमियम संपूर्ण संपूर्ण ऑप्शन सेलर घेऊन जातो आणि त्यामध्ये ऑप्शन ट्रेडर सेलरचा हा फायदा होत असतो. मार्केटमध्ये मग मोस्ट प्रॉब्ली ऑप्शन सेलर्स का विन करतात, तर मार्केटमध्ये ऑप्शन सेलर आहेत ना त्यांनी मार्केटमध्ये खूप जास्त मोठा पैसा लावला असतो. कन्सिडर करा की मार्केटमध्ये हा 58 रुपये आणि 65 पैशाचा प्रीमियम आहे आणि 58 रुपये आणि 65 पैशाला जर तुम्ही 75 जर केलं तर तुम्हाला हा प्रीमियम बाय करण्यासाठी जवळपास 5 ते 6 हजार रुपये लागू शकतात किंवा जास्तही लागू शकतात. तर या दरम्यान लागू शकतात. पण तोच जर प्रीमियम जर सेल केला तर अशा वेळेस ऑप्शन बाय सेलरला तो प्रीमियम सेल करण्यासाठी जवळपास 1 ते 2 लाख रुपये लागू शकतात. तर इतकी जास्त अमाऊंट ऑप्शन सेलरला ही मार्केटमध्ये लावावी लागते. तर मार्केटमध्ये जोही माणूस सर्वात जास्त पैसा लावतो ना, तोच मार्केटमध्ये हा मोठा पैसा बनवत असतो. ही नक्कीच खरी गोष्ट आहे. तर मार्केटमध्ये मोस्ट ऑफ the time म्हणजे जवळपास मार्केटमध्ये जवळपास 90 ते 95% टाइम्स हा पैसा जो आहे ना, तो फक्त ऑप्शन सेलर्स बनवत असतो. आणि हे 90 ते 95% टाईम जर पैसा मार्केटमध्ये ऑप्शन सेलर बनवत असेल, तर मार्केटमध्ये तुम्हाला काहीतरी कन्सेप्ट समजावं लागेल की ज्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की ऑप्शन सेलर नेमकी कोणत्या साईडने पोझिशन मार्केटमध्ये बनवत आहे. तर हा ऑप्शन सेलर कोणत्या साईडने पोझिशन ओपन करत आहे हे पाहण्यासाठी आपल्याला सिम्पली मार्केटमध्ये ऑप्शन चेनमध्ये दोन गोष्टी पाहायला मिळतात. ते मस्त पहिला म्हणजे open interest तुम्ही पाहू शकता, इथे open interest आणि इकडच्या साईडला आहे change in open interest. तर इकडल्या साईडला open interest आणि change in open interest पाहायला मिळतं. तर सिम्पली ही जी साईड आहे आपल्याला कॉल साईड पाहायला मिळते आहे आणि ही साईड आहे पुट साईड. म्हणजे मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही कॉल बाय करता अशा वेळेस तुम्हाला असं वाटतं की मार्केट तुम्ही जिथून बाय करतो तिथून वरती जायला पाहिजे. अशा वेळेस ऑप्शन बायरला हा फायदा होत असतो जेव्हा तो कॉल बाय करेल. आणि पुट साईडला मार्केटमध्ये जेव्हा एखादा पुट साईडचा जो बायर आहे तो जेव्हा पुट बाय करतो अशा वेळेस त्याला वाटत असतं की मार्केट हे खाली जाईल. पण या उलट मार्केटमध्ये जेव्हा एखादा ऑप्शन सेलर हा त्याचा प्रीमियम सेल करतो ना, अशा वेळेस त्याने जर कॉल सेल केला तर त्याचं एकच म्हणणं असतं की मार्केट हे वरती न जाता मार्केट खाली गेलं पाहिजे. कारण आपला जो लॉस आहे, बायरचा जो लॉस आहे, तोच ऑप्शन सेलरचा काय असतो, प्रॉफिट असतो. सिम्पली पुट साईडला असतं आहे. पुट साईडला आपल्याला कसं, आपण जर एखादा प्रीमियम जर बाय केला तर आपल्याला असं वाटतं की मार्केट आपण बाय केलं तिथून मार्केट खाली जायला पाहिजे. अशा वेळेस आपले पुट साईडचे प्रीमियम वाढतात आणि अशा वेळेस आपल्याला फायदा होत असतो. पण जो ऑप्शनचा सेलर आहे, ज्याने ऑप्शन ते सेल केला आहे, त्याला असं वाटतं की मार्केट इथून वरती जावं. तर हे विरुद्ध आहे की आपण जर पुट बाय करतो तर आपल्याला वाटतं की मार्केट खाली जायला पाहिजे. तसंच ऑप्शन सेलरला तेव्हा फायदा होतो जेव्हा मार्केट आपल्याप्रमाणे नाही जात आणि आपल्या विरुद्ध जातं, म्हणजे मार्केट वरती जातं. सिम्पली तुम्हालाही काय करायचं आहे की मार्केटमध्ये option chain पाहताना म्हणजे दोन्ही साईड तुम्हाला ऑप्शन सेलरच्या दृष्टीने पाहायचं आहे आणि ऑप्शन सेलरची जी काय माइंडसेट असतो हा बायरच्या विरुद्ध दिशेने असतो. सिम्पली जर आपल्याला असं वाटतं की मार्केटमध्ये हा पुट बाय केल्यानंतर मार्केट खाली जायला पाहिजे, तर कन्सिडर करा की मार्केट इथून हे वरती जाणार सिम्पली. मग तुम्हाला कन्सिडर करताना काय करायचं आहे, तुम्हाला ही पुट साईड जो आहे ना हा तुमच्यासाठी हा मार्केटमध्ये सपोर्ट आहे असे कन्सिडर करायचा आहे आणि मार्केट जिथे पुट साईडला असेल तिथून मार्केट हे वरती जाणार. आणि ही कॉल साईड आहे मार्केटसाठी आहे एक रेजिस्टन्स आणि मार्केट जर ह्या रेजिस्टन्सच्या आसपास जर तुम्हाला मार्केटमध्ये पोझिशन पाहायला मिळत तर तुम्ही कन्सिडर करू शकता की मार्केट हे इथून वरती जाणार नाही आणि मार्केट इथून पुन्हा खालीच जाऊ शकतं. तर सिम्पली मार्केटमध्ये तुम्हाला एक गोष्ट पक्की झाली असेल की मार्केटमध्ये ही जी साईड असते मार्केटसाठी असते म्हणजे सेलरसाठी साईड आणि ही असते आपल्यासाठी एक रेजिस्टन्स आणि मार्केटमध्ये ही जी साईड असते ही मार्केटसाठी असते आपल्यासाठी सपोर्ट. तर सिम्पली मार्केटमध्ये वर्क कसं होतं, तर मार्केटमध्ये दोन कन्सेप्ट सगळ्यात महत्त्वाचे असतात, ते म्हणजे open interest आणि दुसरी असते चेंज इन open interest. इकडल्या साईड पाहू शकता चेंज इन open interest आणि open interest. तर ह्या open interest आणि चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये डिफरन्स काय आहे हा जर तुम्हाला समजला तर तुमचं निम्मं कन्फ्युजन इथेच तुमचं निघून जाईल. पण YouTubeवरती जर तुम्ही पाहिलं ना, YouTubeवरती तुम्हाला हा कोणीही तुम्हाला डिफरन्स सांगणार नाही नेमकं काय असतं आणि आपण कोणत्याही गोष्ट पाहायला मिळाली. प्रत्येकजण तुम्हाला YouTubeवरती हा ओपन इंटरेस्टबद्दल सांगेन, इकडल्या साईडला ओपन इंटरेस्टबद्दल सांगेन, open interest आहे तुम्हाला म्हणेन की इथे सपोर्ट आहे आणि इथे रेजिस्टन्स आहे. पण असं नाही, मार्केटमध्ये हा जो open interest आहे आणि चेंज इन open interest काय आहे यांच्यामध्ये काहीतरी डिफरन्स आहे जो मार्केटमध्ये तुम्हाला समजलं पाहिजे. तर हा open interest म्हणजे काय असतं, तर open interest म्हणजे सिम्पली जोही काही पोझिशन बायर आणि सेलर यांच्या दरम्यान बनलेला आहेत ना, त्या कुठे ओपन आहेत हे आपल्याला open interest सांगत असतं. आणि हा open interest आपल्याला पूर्णपणे जेव्हापासून हे कॉन्ट्रॅक्ट चालू झालं तेव्हापासूनचा आपल्याला open interest हा ओपन इंटरेस्टमध्ये पाहायला मिळत असतो. याच्या उलट तो चेंज इन open interest असतो तो आपल्याला हा वन डेमध्ये म्हणजे आजच्या दिवसात जो काही पोझिशन तयार झालं ना त्या आपल्याला चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये पाहायला मिळत असतात. तर मार्केटमध्ये तुम्ही कन्सिडर करा की तुम्ही जर ट्रेडिंग करताय, ऑप्शन ट्रेडिंग करताय सिम्पली, तर तुमची पोझिशन तुम्ही वन डेपेक्षा होल्ड किती जास्त वेळा करता. तर मोस्ट ऑफ the time आपले रिटेल ट्रेडर्स असतात ते आपली पोझिशन फक्त एक अर्धा तासापर्यंत किंवा एक 60 मिनिटापर्यंत, एक तासापर्यंत होल्ड करतात. मार्केटमध्ये रिटेल ट्रेडर त्याच्या पोझिशन जर वन डेपेक्षा जास्त होल्ड करत नसेल तर अशा वेळेस त्याने जो डाटा आहे open interest म्हणजे मागच्या 7 डेजचा पाहण्यास काय अर्थ आहे का, तर नक्कीच नाही. त्याने जो डाटा आहे त्या दिवसाचा पाहिला पाहिजे आणि हा दिवसाचा डाटा त्या दिवसाचा डाटा तो आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये. तर सिम्पली तुमचं कन्फ्युजन दूर झालं की चेंज इन open interest आणि ओपन इंटरेस्टमध्ये फरक आहे. तर आपल्याला सिम्पली ह्या आउट ऑफ मनीच्या ज्या पोझिशन आहेत ह्या आपल्याला पाहिजे असतात. याचा सिम्पली लॉजिक काय असतं की मार्केटमध्ये ह्या आउट ऑफ मनीच्या पोझिशन जेव्हा एक्सपायरी येते ना अशा वेळेस संपूर्ण संपूर्ण पोझिशन आपल्याला झिरो झालेले पाहायला मिळतात. अशा वेळेस मार्केटमध्ये जे ऑप्शन सेलर्स असतात ते मोस्ट ऑफ the time संपूर्ण संपूर्ण प्रीमियम झिरो करण्यावरती भर असतात. त्यामुळे त्यांच्या पोझिशन शक्यतो तुम्हाला आउट ऑफ मनीमध्ये पाहायला मिळतात. इकडल्या साईडला आणि इकडल्या साईडला दोन्ही साईडला तुम्हाला आउट ऑफ मनीच्या पोझिशन पाहायच्या आहेत. आणि तुम्हाला सिम्पली ह्या दोन्ही पोझिशन ज्या आहेत ना त्या एकमेकांबरोबर कम्पेअर करायच्या आहेत. तर कम्पेअर करताना तुम्हाला काय पाहायचं आहे की मार्केटमध्ये इकडल्या साईडला जास्त पोझिशन तयार झालेत की इकडल्या साईडने जास्त पोझिशन तयार झाले आहेत. तर सिम्पली जर तुम्ही ॲट the मनीला जर आता पोझिशन पाहिलं ना तर तुम्हाला इथे पाहायला भेटेल 75,000 आणि त्याच्या खाली पाहायला मिळेल तुम्हाला 1,76,000 पोझिशन. तर 1,76,000 जवळपास पोझिशन आहेत आणि का तुम्ही खाली पाहू शकता 1,08,000. इकडल्या साईडला जर पाहिलं तर तुम्हाला भेटेल इथे 92,000 आणि इथे भेटेल 55,000. तर 1,76,000 आणि 92,000 यांच्यामध्ये तुम्ही सिम्पली कंपॅरिझन करू शकता. तर मार्केटमध्ये आपल्याला सिम्पली पाहायला मिळत आहे की मार्केटमध्ये ह्या ज्या साईडने कॉल साईडने ज्या पोझिशन म्हणत आहेत त्या 1,76,000 आहेत. तर सिम्पली ह्या आहेत मोर म्हणजे जास्त आहेत. तर ह्या साईडने तर पोझिशन जास्त आहेत तर मार्केटमध्ये आपला रेजिस्टन्स हा स्ट्रॉंग आहे आपण असं म्हणत असतो. आणि सिम्पली मार्केटमध्ये आपण असं म्हणणार की मार्केटमध्ये मार्केट जेव्हा रेजिस्टन्सच्या आसपास जाईल, मार्केट इथून रिजेक्शन घेणार म्हणजे घेणार. म्हणजे मार्केट काय होईल, तर मार्केट सिम्पली डायरेक्टली खाली खाली जात जाईल. मार्केटला प्रत्येक पोझिशन ही त्याची रेजिस्टन्स बनत जाईल, मार्केट कंटिन्युअसली खाली जात जाईल जेव्हाही मार्केटमध्ये तुम्हाला कॉल साईडला मोठा पोझिशन पाहायला मिळते. या उलट जर मार्केटमध्ये तुम्हाला इकडल्या साईडला जर तुम्हाला 75,000 पोझिशन असं जर दिसल्या आणि इकडल्या साईडला तुम्हाला कन्सिडर करा की तुम्हाला 1,76,000 पोझिशन दिसल्या, तर अशा वेळेस काय होईल, तर अशा वेळेस मार्केटमध्ये ही जी साईड असेल आपल्यासाठी सपोर्ट असेल आणि आपला सपोर्ट आपण स्ट्रॉंग आहे असं म्हणू शकतो. तर जेव्हा सपोर्ट स्ट्रॉंग असेल ना, अशा वेळेस मार्केट जेव्हाही ह्या सपोर्टच्या लेवलच्या आसपास येईल ना, सपोर्ट लेवलच्या आसपास येईल, जेव्हा 1,76,000 पोझिशनच्या आसपास येईल ना, तर मार्केट इथून न जाता मार्केट पुन्हा समजा कन्सिडर करा की मार्केटमध्ये ह्या लेवलला की सर हा सपोर्ट आहे, तर मार्केट जेव्हा सपोर्ट होते ना, इथून पुन्हा मार्केट हे वरती जाणार म्हणजे जाणार. तर सिम्पली सपोर्टच्या लेवल जेव्हाही मार्केटमध्ये स्ट्रॉंग होत जाते ना, त्यावेळेस तुमचं मार्केट सिम्पली वरती हेच जात असतं. तर सिम्पली तुम्हाला मार्केटमध्ये ऑप्शन चेंजमध्ये काय पाहिजे असतं, तर तुम्हाला इंडिकेटर हे अशा प्रकारे वापरायचं की मार्केटमध्ये आज वरती जाणार की मार्केट हे खालती जाणार. तर आज मला सिम्पलीच आहे की मार्केटमध्ये 1,76,000 1,08,000 पोझिशन जर मार्केटमध्ये रेजिस्टन्स साईडने पाहायला मिळतात, तर मार्केट सिम्पली आज कोणताही रेजिस्टन्स ब्रेक न करता मार्केट सिम्पली हे खाली जाणार आहे. म्हणजे जर मला इथे जर जास्त पाहायला मिळतं, याचा अर्थ सिम्पली की मार्केट हे सपोर्ट न ब्रेक करता मार्केट कंटिन्युअसली हे वरती जाणार आहे. तर म्हणजे सिम्पली हे जर इंडिकेशन जर तुम्हाला समजलं तर मार्केटमध्ये तुमची 50% कन्फ्युजन हे सहजपणे निघून जाऊ शकतं आणि याच्यामध्ये मार्केटमध्ये तुमचं हे इंडिकेटर प्रॉपरली काम करू शकतं आणि तुम्ही मार्केटमध्ये पैसा बनवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.